उमेद संस्था जगली पाहिजे यासाठी मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आमदार महेंद्र थोरवे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानमधून महिला सक्षमीकरण अधिक प्रभावीपणे होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे महिलांच्या आर्थिक उन्नतीमधील उमेदसारखी चळवळ टिकली पाहिजे यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लक्ष घालण्याची विनंती करणार असल्याचा शब्द कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी दिला. या अभियानाला राज्य सरकारचे बल मिळावे यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानमधील हजारो महिला सोमवारपासून आझाद मैदानावर उपोषणाला बसल्या आहेत. त्यांच्या भेटीसाठी भर पावसात कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आझाद मैदानावर पोहोचले होते. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानकडून आपल्या न्याय हक्कासाठी मुंबई येथील आझाद मैदानावर उपोषण सुरू करण्यात आले आहे. आज मुंबईत मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असून महिलांची गर्दी मोठी होती. पावसाचा जोर कायम असल्याने कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे हे आझाद मैदानावर पोहोचले. त्यावेळी उमेद संस्थेच्या राज्य अध्यक्षा रुपाली नाकाडे आणि राज्य अध्यक्षा स्वप्नील शिर्के तसेच रायगड जिल्हा अध्यक्ष रेखा हिरेमठ यांनी आमदारांचे स्वागत केले आणि उमेद संस्थेच्या मागण्यांचे निवेदन सादर केले. यावेळी बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांनी उमेद संस्था राज्यातील तळागाळातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानास ग्रामविकास आणि पंचायत राज विभागामधील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे, त्या अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे, प्रभाग संघ स्तरावरील केडर कृषी व्यवस्थापक, पशु व्यवस्थापक, मत्स्य व्यवस्थापक व प्रभाग संघ व्यवस्थापक यांचे इतर उमेद अभियानातील केडरप्रमाणे मानधन वाढ करण्याबाबत तसेच गाव स्तरावर उपजीविका गाव फेरी आयोजनातून उपजीविका क्षमता बांधणी व बेरोजगार वर्धिनींना रोजगार संधी उपलब्ध करून देण्यात याव्या आणि समुदाय स्तरावर संस्थांना सक्षम बनवण्यासाठी निधी उपलब्ध करून देणे या सर्व मागण्यांसाठी आपण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती करणार असल्याचे शब्द यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी दिला.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत उमेद महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या महाराष्ट्रातील माझ्या सगळ्या महिला भगिनी, सी आर पी आमच्या रेखाताई हिरेमठ या ठिकाणी उपस्थित आहेत.
आणि सगळे आपण या संघटनेचे अध्यक्ष असणारे माझे सहकारी सन्माननीय स्वप्नीलजी शिर्के, सौ रुपालीताई नाकाडे, तर आपण सारेजण सुरू आहे. पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपण मोठ्या संख्येने राज्य सरकारकडे आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला आहात. अध्यक्षांनी, शिर्के साहेबांनी या ठिकाणी.